या महानगरपालिकेमध्ये जेव्हा मी नवी मुंबईमध्ये फिरतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की या महानगरपालिका आपली आहे, कुठल्याही जनतेला वाटत नाही. महानगरपालिकेशी आमचा काही संबंधच नाही, अशा पद्धतीने नवी मुंबईकर जनतेची भावना आहे. आमच्या ठाण्यामध्ये या साध्यातला साधा झोपडपट्टीतला नागरिक सुद्धा आणि सोसायटीतला नागरिक सुद्धा जाहीरपणे सहाय्यक आयुक्ताकडे जातो आणि त्याला जाब विचारतो, कारण त्याला ती महानगरपालिका आपली वाटते. नवी मुंबईमध्ये महानगरपालिका जनतेची नाहीये, नेत्यांची आहे, नगरसेवकांची आहे. आणि ती भावना जी आहे ती आपल्याला एका नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याला बदलायची आहे. ही महापालिका सर्वसामान्य जनतेची आपल्याला बनवायची आहे, सर्वसामान्य नागरिकांची महानगरपालिका बनवायची आहे. प्रत्येकाला वाटलं पाहिजे ही महानगरपालिका माझी आहे, माझ्या बापाची आहे, दुसऱ्या कोणाच्या तरी बापाची आहे. हे समज तो आहे तो आपल्याला काढून देण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. हे काम युवकांनी तर हातात घेतलेले आहे अनिकेत म्हात्रेच्या नेतृत्वाखाली. शिवसेनेचे द्वारकानाथ भोईर असतील, रमाकांत असतील, रोहिदास पाटील असतील, किशोर पाटकर असतील, विजयजी चौगुले असतील, विजयजी नाटा असतील, मनोज हळदणकर असतील, राजू पाटील असतील, किती किती जणांची नावं घेऊ, ही सर्वजण कामाला लागलेले आहेत. आणि काम एक ध्येय एवढेच आहे की या नवी मुंबई महानगरपालिकेवरती महायुतीचा भगवा आम्हाला फडकवायचा.